नमस्कार मंडळी, मी शुभांगी, Shubhangi's kattaवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया वाल पापडीची भाजी. त्यासाठी मी गॅस पेटवून घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये मोठे 2 चमचे मी तेल घालून घेत आहे. तेल व्यवस्थित तापेपर्यंत मी वालाच्या शेंगा व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. त्यानंतर इकडे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. फोडणीमध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. 7 ते 8 पाकळ्या लसूण आणि 7 ते 8 पानं कढीपत्त्याचे घालून घेतलेले आहे. फोडणी झाल्यानंतर मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर धुतलेल्या शेंगा यामध्ये घालून घेत आहे. सगळ्या शेंगा कढईमध्ये घालून घेतल्यानंतर व्यवस्थित परतवून घ्यायच्या. शेंगा परतवून घेतल्या की त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आणि 1 चमचा लाल तिखटही घालून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने वालाच्या शेंगा परत पुन्हा एकजीव करून घ्यायच्या. मिठाचे आणि मिरचीचे मिश्रण त्याला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने. तर त्यावर पुन्हा झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. 5 ते 6 मिनटं तुम्ही झाकण ठेवू शकता. मी येथे 5 ते 6 मिनिटांनी झाकण काढून बघितलेलं आहे. पुन्हा मी या शेंगा मिक्स करून घेत आहे. शिजायच्या तर अजून थोड्या बाकी आहे, त्यासाठी मी पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. झाकणामध्ये मी थोडं पाणी पण ॲड करणार आहे, म्हणजे भाजीला पाणी कमी पडत नाही. वाफेच्या स्वरूपाने हे पाणी भाजीमध्ये थेंब थेंब पोहोचतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर अशा पद्धतीने मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर पण घालून पुन्हा हे मिश्रण एकजीव करून घेत आहे.
आपल्या वालाच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूपच रुचकर आणि स्वादिष्ट लागते. तुम्ही ही भाजी नक्की करून पहा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.